जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे तीन सप्टेंबररोजीच्या संयुक्त किसान मोर्चाच्या आव्हानानुसार तहसीलदार यांना निवेदन देऊन केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला. तीन सप्टेंबर रोजी संयुक्त किसान मोर्चाने देशभर मोदी व ट्रम्प यांच्या पुतळ्याची होळी करून शासनाला निवेदन देण्याचे किंवा आंदोलने करण्याचे आवाहन केले होते. त्याचाच एक भाग म्हणून सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने निवेदन देण्यात आले. केंद्र सरकारने अमेरिकेच्या दबावाखाली येऊन कापसावरील आयात कर रद्द केल्याने कापूस उत्पादक शेतकरी प्रचंड अडचणीत येणार आहेत. तसेच डोनाल्ड ट्रम्प यांच्या भारतावर मोठा टॅरिफ लादण्याचा धोरणामुळे आणि उलट भारताले विदेशी शेतीमालावर टॅरिफ रद्द करण्याच्या दबावामुळे दूध, सोयाबीन, गहू, मका व इतर अनेक शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ येणार असल्याने याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. केंद्र सरकारने कापसावरील आयात कर रद्द करू नये, अमेरिकाने भारतावर लादलेला टॅरिफ कर रद्द करा, जनसुरक्षा कायदा रद्द करा, शेतकऱ्यांच्या सर्व पिकांना एमएसपी गॅरंटी कायदा लागू करून हमी भाव द्या, शेतकऱ्याचे सरसकट कर्ज माफ करा, आदिवासी वन हक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी करून कास्त असलेल्या जमिनीचा सात छेद बारा उतारा द्या. सत्यशोधक शेतकरी सभेच्या नंदुरबार ते मुंबई पायी बिढार महामोर्चाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी करा, वन कायदा दोन हजार तेवीस रद्द करा, नवापूरसह नंदुरबार जिल्ह्यात शेतकऱ्यांना युरिया खत उपलब्ध करा, आदिवासीच्या विविध विभागातील रिक्त पदे ताबडतोब भरा व बोगसना हटवा, यासह स्थानिक त्रेपन्न मागण्याबाबत निवेदन सादर करीत सरकारचा निषेध केला. यावेळी सत्यशोधक शेतकरी सभेचे comrade Karansingh Kokani, comrade R T Gavit, Rajesh Gavit, Ramdas Gavit, Gevabai Gavit, Devidas Gavit, Bhamtibai Gavit, Rangubai Mavachi, Nibubai Mavachi, Gobaji Gavit, Redya Gavit, Vishnu Naik, Vantya Gavit, Sakharam Gavit, Ramesh Gavit, Jeka Gavit, Jokubai Gavit, Prabhakar कोकणीसह कार्यकर्ते उपस्थित होते. नवापूर प्रतिनिधी सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
केंद्र सरकारने अमेरिकेच्या दबावाखाली येत कापसावरील आयात कर रद्द करण्याचे ठरवले आहे आणि भारतातून परदेशात निर्यात होणारा जो माल आहे त्याच्यात त्याच्यावर अमेरिकेने पन्नास टक्के टॅरिफ म्हणजे कर लावलेला आहे. यामुळे देशभरातील कापूस उत्पादक शेतकरी असेल, मका उत्पादक शेतकरी असेल, गहू असेल, धान भात वगैरे असेल, या सर्व शेतकऱ्यांवर कर्जबाजारी होऊन आत्महत्या करण्याची वेळ या अमेरिकेच्या दबावाखाली येणार आहे. यामुळे संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने देशभरात आज या कायद्याच्या विरोधात कायदा जाळणे, आंदोलने करणे हे ठरवण्यात आलेले होते. त्यानुसार नवापुरात सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देत केंद्र सरकार आणि अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्प यांचा निषेध करण्यात आला आणि कापसावरील जे आयात कर रद्द करण्यात आलेला तो रद्द करण्यात यावा आणि अमेरिकेने जो टेरिफ कर जो पन्नास टक्के लाव लादलेला आहे तो सुद्धा रद्द करण्यात यावा, तसेच शेतीमालाला हमीभावानुसार भाव देण्यात यावा, सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे. त्याच्यानंतर सत्यशोधक शेतकरी सभेला नंदुरबार ते मुंबई पायी बिडार महामोर्चाला आता तीन वर्ष पूर्ण होत आहेत आणि या बिडार महामोर्चाला लेखी दिलेलं जे आश्वासन आहे त्याची अंमलबजावणी अजून सुद्धा झालेली नाही, ती अंमलबजावणी करण्यात यावी. पिढ्यानपिढ्या आदिवा आदिवासीची वन जमीन कसतायत त्यांना सातबारा उतारा देण्यात यावा, जनसुरक्षा कायदा हा रद्द करण्यात यावा, यासह अनेक एकूण त्रेपन्न मागण्याबाबत निवेदन देण्यात आले आहे.